तसेच आपल्याला आज प्रमुख उपस्थिती लाभलेले अमोल काळणे सर यांना सुद्धा मी विनंती करेन की त्यांना पण स्थानापन्न व्हावं. एकदा अमोल काळणे सरांसाठी पण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं. सर, आज दिवसभरापासून सतत पाऊस चालू असल्यामुळे आज छोट्याशा हॉलमध्ये आम्हाला कार्यक्रम करावा लागत आहे की आम्ही एवढं मोठं सारं मंडपचं आयोजन केलं होतं, पण सतत धार चालू आहे दिवसभरापासून, त्याच्यामुळे पर्यायी व्यवस्था म्हणून या छोट्याशा हॉलमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करावं लागत आहे. तरी त्याबद्दल तुमच्याकडून सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो की आम्हाला पाहिजे तसा स्टेज नसल्यामुळे या छोट्याशा हॉलमध्ये कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि सर, आज तुम्ही येत आहे हा उत्साह या मुलांच्या चेहऱ्यावर एवढा आहे की आतापर्यंत तुम्हाला फक्त टीव्ही मध्ये पाहिलेलं आहे, टीव्ही मध्ये बोलताना आणि तुम्ही एवढे अभ्यासी व्यक्तिमत्व असल्यामुळे मुलांचा आज दिवसभरापासून सकाळपासून त्यांच्या चेहऱ्यावर एवढा उत्साह आहे आणि दिवसभरापासून एक मोर कसं वाट पाहतो पाण्याचं, तर त्या पद्धतीनं आज सर्व विद्यार्थी आपल्या वाट पाहत आहे. तरी तरी आज आपल्या गावातील सर्व नायक, कारभारी आणि गावातील लोक, उपस्थित लोक सर्वांना मी विनंती करेल की त्यांना पण आपलं स्थान स्थानापन्न होऊन जावे. वेळ भरपूर झालेला आहे, तरी लगेच आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया.
तम तम हेडबेस जाओ ना, म्हणजे तम हेडबेस का टेन्शन.
आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावच्या सरपंच सौ सरिताताई संदीप पवार हे अध्यक्षस्थान भूषवतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो असे आमदार नामदार अमोलदादा मिटकरी साहेब यांनी प्रमुख पाहुणे म्हणून स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो आणि साहेबांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं.
त्यानंतर आजचे प्रमुख उपस्थिती अमोल काळणे सर यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या गावातील ग्रामपंचायत उपसरपंच सदस्य सर्वांनी आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आपल्या गावातील जे सर्वात मानाचं पद राहते नायक आणि कारभारी हे यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच पातूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री शंकर मामा राठोड यांना मी विनंती करतो की त्यांनी पण स्थान ग्रहण करावं. तसेच आपल्या गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक यांनी सुद्धा आपलं आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो.